तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. सो मित्रांनो, तुम्ही जर शॉर्ट टर्मसाठी किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा पोझिशनल ट्रेडिंगसाठी जर एखादा बेस्ट स्टॉक ऑप्शन शोधत आहात तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ACC limited ह्या ब्रँडबद्दल मित्रांनो किंवा ह्या कंपनीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो जसं की तुम्हाला माहीतच आहे, ACC हा फार मोठा ब्रँड आहे आणि सध्या हा स्टॉक मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने करेक्ट झालेला आहे आणि खरेदीची एक उत्तम संधी आपल्याला ह्या ठिकाणी मिळताना दिसते आहे. सो मित्रांनो, जर अशाच पद्धतीच्या रिकमेंडेशन्स तुम्हाला हवे असतील तर आपण डेली बेसिसवरती असे व्हिडिओ अपलोड करत असतो. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करून चला. सो बघा, ACC बद्दल मी थोडंसं व्हॅल्युएशनबद्दल चर्चा करतो आणि त्यानंतर आपण डायरेक्टली टेक्निकली ह्याबद्दल चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि 14च्या पीवरती हा स्टॉक आपल्याला मिळतो, म्हणजे 14.9च्या पीवर आपल्याला हा स्टॉक मिळतोय. Return on capital employed, return on इक्विटीची जर आपण चर्चा केली तर अनुक्रमे 17% आणि 13% ह्या ठिकाणी तो आपल्याला दिसत आहे. सो एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक अवेलेबल आहे असं सध्या तरी दिसतंय. आणि मुख्य म्हणजे मित्रांनो, company almost debt free company आहे, म्हणजे कंपनीवरती कर्ज बघू शकता तुम्ही 0.02 ह्या ठिकाणी डेट टू इक्विटी रेशो आपल्याला कंपनीचा दिसतोय, म्हणजे ऑलमोस्ट मित्रांनो काय डेट फ्री कंपनी आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी प्रदर्शन म्हणजे ह्या कंपनीचं दिसतंय. आता खराब गोष्ट काय की क्वार्टर ऑन क्वार्टर रिझल्टचा जर विचार केला तर मागील क्वार्टरपेक्षा मित्रांनो आता ह्या क्वार्टरमध्ये नेट प्रॉफिट अत्यंत ह्या ठिकाणी घसरलेला आहे. आता 751 कोटीचा प्रॉफिट आहे, जो मागील क्वार्टरमध्ये 1092 करोड होता. पण इयर ऑन इयर जर तुम्ही मित्रांनो विचार केला तर मागील वर्षामध्ये जो काही प्रॉफिट होता ह्या वर्षामध्ये मित्रांनो मागील वर्षापेक्षा चांगला प्रॉफिट ह्या ठिकाणी होताना आपल्याला दिसतोय. मागील वर्षी मित्रांनो 2337 कोटींचा मित्रांनो काय होता प्रॉफिट होता, आता ह्या ठिकाणी 2402 कोटी ह्या ठिकाणी आपल्याला प्रॉफिट दिसतो आहे मार्च 2025 पर्यंत सध्याच्या ह्याच्यापर्यंत. ओके, सो आता जर विचार केला तर इयर ऑन इयर यांची चांगली ग्रोथ आहे आणि कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ सुद्धा मित्रांनो ह्या ठिकाणी काय दिसते आपल्याला 3 वर्षामध्ये अनुक्रमे 10% आणि 7% दिसते. ठीक आहे, इतके काही जास्त ग्रोथ नाही आहे पण पॉझिटिव्ह ग्रोथ आहे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता टेक्निकली जर विचार केला मित्रांनो, कंटिन्युअसली एका अपट्रेंड वेजमध्ये हा स्टॉक वर जाताना आपल्याला दिसतोय आणि आता सध्या एका सपोर्ट लेवलवरती येऊन स्टॉकने काय केलं होतं, बाउन्स बॅक करण्याचा प्रयत्न केला होता. पण अगेन भारत पाकिस्तान वॉर सिच्युएशन म्हणा किंवा ट्रम्पने जे काही मित्रांनो अनाऊन्समेंट्स केल्या, ओके, त्याच्यामुळे काय झालं, स्टॉकमध्ये थोडंसं आपल्याला प्रेशर पाहायला मिळालं. पण मित्रांनो ही एक टेम्पररी करेक्शन असू शकते असं मला वाटतंय. येत्या काही दिवसांमध्ये हा स्टॉक काय करू शकतो, पुन्हा एकदा बाउन्स बॅक करू शकतो. सो सध्याच्या लेवलवरती म्हणजे 1844च्या वरती तुम्ही काय करू शकता, हा स्टॉक मित्रांनो बाय करू शकता. ओके, आणि येत्या काही दिवसांमध्ये मला इझिली मला असं वाटतं की 2117 रुपयेपर्यंतचे टार्गेट्स आपल्याला पाहायला मिळतील. आणि त्यानंतर मित्रांनो ज्यावेळेला 2117चे लेवल्स हा स्टॉक टच करेल त्यानंतर दुसरे जे काही टार्गेट्स असतील ते कोणते असतील, सो ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. मी सिम्पल काय करणार आहे, फिबोनाची रिट्रेसमेंटचा या ठिकाणी वापर करणार आहे. Swing high swing low recent जो आहे तो मी या ठिकाणी मार्क करेन. आणि त्यानंतर मित्रांनो काय होईल, एक साधारणतः मला असं वाटतंय की 2325 रुपयेपर्यंतचे लेवल्स आपल्याला पुढचे लेवल्स दिसू शकतात. सो एक चांगली मित्रांनो काय होऊ शकते, रॅली होऊ शकते असं मला वाटतं. म्हणजे जेमतेम येत्या काही दिवसांमध्ये 25% रॅली हा स्टॉक देऊ शकतो.
सो जर तुम्ही शॉर्ट टर्मसाठी एखादा ऑप्शन पाहत असाल तर ACC limited मित्रांनो एक चांगला ऑप्शन या ठिकाणी ठरू शकतो. पण अगेन ही कोणतीही बाईंग रिकमेंडेशन नाही आहे, कारण मी कोणताही सेबी अधिकृत गुंतवणूक सल्लागार नाही आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि आपले डिसिजन जे आहेत ते विचारपूर्वकच या ठिकाणी करा. ही फक्त एक ॲनालिसिस व्हिडिओ आहे. सो मित्रांनो, जर असेच ॲनालिसिस व्हिडिओज तुम्हाला हवे असतील डेली बेसिसवरती, सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच चला. सो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी भेटतो पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and good time. Thank you very much all of you.